महासंसदरत्न खासदार माननीय खासदार सु सुप्रियाताई सुळे यांचे शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात सहर्ष स्वागत. शुभेच्छुक श्री संदीप त्र्यंबकराव बेडसे, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार आणि माननीय श्री कामराज भाऊसाहेब निकम, माननीय गटनेते, जिल्हा परिषद धुळे.
थरथरे दिल्लीचा दरबार. सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. अरे सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. अटल सेतूवर थरार, महिला कॅबमधून उतरली आणि थेट रेलिंगच्या पलीकडे गेली. दिनांक सोळा ऑगस्ट रोजी सायंकाळी अटल सेतूवरून नवाशेवा वाहतूक शाखा पेट्रोलिंग वन वर कॉल आला. अटल सेतू ब्रिज मुंबईकडून शेलगर टोल नाक्याकडे जाणाऱ्या लेन बारा पॉईंट चार अंतरावर स्विफ्ट डिझायर कार क्रमांक एम एच शून्य दोन एफ एक्स सोळा शहाऐंशी ही रस्त्यात थांबली असून कारमधील एक महिला ब्रिजच्या रेलिंग क्रॉस करून काहीतरी करीत आहे. त्यावरून पेट्रोलिंग एक वाहनावर असलेले पोलीस नाईक ललित शिरसाट, पोलीस नाईक किरण म्हात्रे, पोलीस शिपाई यश सोनवणे हे सदर ठिकाणी पोहोचताच महिला नामे रीमा मुकेश पटेल, वय छप्पन्न वर्ष, गृहिणी, राहणार मुलुंड, मुंबई यांनी ब्रिजवरून उडी घेण्याचा प्रयत्न केला असता वरील पोलीस अंमलदारांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून कसोशीने प्रयत्न करीत तिला सुरक्षित वर काढले. ब्युरो रिपोर्ट सचिन पवार, ठाम मत मराठी न्यूज, रायगड.
पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवदादा उर्फ रुद्र, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बाबा लालचंद देसले, आजी कमलबाई देसले, मोठे पप्पा सोपान देसले, मोठी मम्मी नलिनी देसले, पप्पा समाधान देसले, मम्मी शालिनी देसले, दीदी डिंपल देसले, भाऊ चिरंतन देसले, समस्त देसले परिवार व THAM MAT MARATHI NEWS Network परिवार, धुळे, नाशिक, शहादा, रायगड. सुख, समृद्धी, समाधान, दीर्घायुष्य, आरोग्य तुला लाभो. वाढदिवसाच्या शिवदादा तुला हार्दिक शुभेच्छा.